गोवा विद्यापीठातील विद्यार्थी परिषद निवडणुका शेवटच्या क्षणी रद्द करण्यात आल्याने तीव्र वाद निर्माण झाला आहे. NSUIच्या शिष्टमंडळाने कुलगुरूंची भेट घेतली असता मतदानाच्या केवळ 15 मिनिटे आधी उच्च अधिकाऱ्यांच्या दबावामुळे निवडणूक रद्द केल्याचे कुलगुरूंनी सांगितल्याचा दावा NSUIने केला आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ सुरू असल्याचा आरोप करत NSUIने मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यावर राजकीय हस्तक्षेप केल्याचा ठपका ठेवला. विद्यापीठाच्या घसरत्या क्रमवारी, अपुऱ्या सुविधा, वाढता राजकीय हस्तक्षेपाविरोधात उद्या जनहित याचिका दाखल करण्यात येणार असल्याचेही NSUIने जाहीर केले.
ते पोस्टपोन म्हणटा तो there should be a date. This shows की हॅपहेजर्डली हांकां अर्जंटली विदीन 2 मिनिट्स हांकां लेटर टायप करून पोस्ट करपाक लायला कोण तरी. कित्याक सप्टेंबरान शेड्यूल आयला आनी केन्नाय इलेक्शनाचो शेड्यूल येता न्हू, that cannot be affected by code of conduct. Elections are not affected by code of conduct. This elections has been declared before ZP elections were declared. कळ्ळें न्हू? सो कोड ऑफ कंडक्ट खंयच एका इंटर कनेक्शन ना. Code of conduct is because of ZP election. हेजें आनी तेजें कांयच अंतर ना. These shows की हेंच्यांनी डेट बरोवंक ना जाल्यार हेंकां कोणें तरी सांगलां इमिजिएटली आमचे कडेन नंबर ना, इमिजिएटली पोस्टपोन कर म्हणून.
कोणाचेर दुबाव आसा?
दुबाव भारतीय जनता पार्टीचो दुबाव हा. Direct CM is involved in this. CM तो डायरेक्ट जो रायट हँड ना, लेफ्ट हँड ना, सगळो आहा ते सगळे इन्वॉल्ड आहेत.
तुम्ही कोर्टान वयतले म्हणला.
हय, फाल्यां आमी कोर्टान petition file करतले.
कितें म्हूण फायल करतले?
की हे जाता ते इमिजिएटली एक दोन दिसान इलेक्शन करात म्हणून, because they are buying time. Why they are buying time? हेंचे कडेन UFR ना. हेंकां UFR धमकून, हेंकां ब्रायबींग करून, किडनॅप करून हेंकां UFR आपले वाटेन व्हरूंक जाय म्हणून हे they are buying time. Will not make that happen. आमी फाल्यां ते फाल्यां PR घालतले, विदीन 2 दिसान इलेक्शन करूंक जाय म्हणून.